सोनी येथील मुलीचा मृतदेह आढळला तलावात. गोरेगाव तालुक्यातील सोनी येथील कुमारी चित्राशी सुरेंद्र बोपचे, वय 19 वर्ष, राहणार सोनी, तहसील गोरेगाव, जिल्हा गोंदिया ही मुलगी बेपत्ता असल्याची माहिती पोलीस स्टेशन गोरेगाव येथे देण्यात आली असून काल दिनांक 30/8/2025 रोजी त्या मुलीचा मृतदेह सोनी येथील तलावात आढळला. त्यांचे परिवारात एक बहीण आणि भाऊ हे फक्त दोघेच होते. त्यावेळी गोरेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री पिपरेवार साहेब हे त्या घटनास्थळी पोहोचून तो मृतदेह त्यांचे नातेवाईकांना देण्यात आले आणि गोरेगाव पोलीस निरीक्षक श्री पिपरेवार साहेब यांनी त्यांचे परिवाराला समजूत काढून त्या मुलीचे अंतिम संस्कार करण्यात आले आणि मुलींचे अंतिम संस्कार करण्यात आले आणि गोरेगाव पोलीस पाटील संघटनेकडून मुलीच्या आत्म्यास शांती देव हीच ईश्वरचरणी सामुदायिक प्रार्थना केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री पिपरेवार साहेब हे करीत आहेत. CT India न्यूजसाठी गोरेगाव तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे.